सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही सव्वीस जानेवारी रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा सोलापूर यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अटल भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिराचे यंदाचे सत्ताविसावे वर्ष असून समाजातील उपक्रमशीलतेचे उत्तम उदाहरण ठरले आहे. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपच्या सोलापूर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा अध्यक्ष जवाहर जाजू, भाजपच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट साधना सांगवे, लक्ष्मीनारायण सोमाणी, गणेशलाल मानधनिया, चंद्रकांत तापडिया तसेच सभेचे सचिव किरण राठी यांची प्रमुख उपस्थिती होती.
सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन मोठ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या हे रक्तदान शिबिर सत्तावीसावं वर्ष असून या सत्तावीसाव्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन सोलापूर जिल्हा मा च्या भाजपाच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर व आमचे समाजातील महात्माजी श्री लक्ष्मीनारायणजी सोमानी, श्री गणेशलालजी मांदर्या यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या पद्धतीने उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ आज तागायत सत्तावीस वर्षामध्ये तेरा हजार बॉटला बॉटलचं रक्तसंकलन केलेलं होतं आणि या रक्तसंकलनाच्या माध्यमातून या दमानी ब्लड बँक व अश्विनी सहकारी ब्लड बँक यांचा हा नेहमी सहभाग असतो.
या शिबिरात एकूण दोनशे रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. समाजातील युवकांसह विविध वयोगटातील रक्तदात्यांनी केलेला सहभाग कौतुकास्पद ठरला. या शिबिरास आमदार सुभाष देशमुख, शिवसेनेचे नगरसेवक अमोल शिंदे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, नाना काळे, नरसिंगजी मेंगजी, नगरसेवक बिज्जू प्रधाने, भाजपचे नेते जगदीश पाटील यांनी भेट देऊन आयोजकांचे अभिनंदन करत या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सभेचे कार्यकर्ते, समाजातील पदाधिकारी व सदस्यांनी मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतले.